एक मराठा, एक मराठा, लढेंगे, जीतेंगे,
हम सब लढेंगे.
जय जिजाऊ,
जय शिवराय.
एक मराठा,
लाख मराठा.
एक मराठा, एक मराठा, लढेंगे, जीतेंगे,
हम सब लढेंगे.
लढेंगे, जीतेंगे,
हम सब लढेंगे.
आज सकल मराठा समाज धाराशिव यांच्या वतीनं आम्ही सर्व समाज बांधवांनी मिळून हातलाई तलावात जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. मागील एक वर्षापासून सरकार मराठा समाजाला खेळवट ठेवत आहे आणि सरकार जाणून बुजून संघर्ष योद्धा मनोजदादावर उपोषणाची वेळ आणत आहे. एकतर त्यांच्या चार वेळेस पहिलेच उपोषण करून त्यांची प्रकृती नाजूक झालेली आहे आणि आता कसलीही त्यांची प्रकृती उपोषण करण्याची नाही, पण आज तिसरा दिवस आहे उपोषण करत आहे. कुठंतरी आम्हाला सहन न झाल्यामुळं आम्ही संघर्ष योद्धा मनोजदादा यांना पाठिंबा देण्यासाठी व सकल मराठा समाजाच्या मागण्या मान्य व्हाव्या यासाठी आज जलसमाधी घेण्याचा निर्धार केलेला आहे. सरकारनं वारंवार वेळ घेतलेला आहे. पहिल्यांदा 2 महिन्याचा घेतला, नंतर 40 दिवसाचा, परत एक महिन्याचा. मग काय फक्त वेळच घेणार आहोत? सरळ तुम्ही सांगा, आम्हाला आरक्षण देणार नाही. आम्ही काय जो निर्णय घ्यायचा तो घेऊ. आमच्या कित्येक बांधवाचं बलिदान गेलेलं आहे. बरं, तुम्हाला किती बलिदान अपेक्षित आहे ते तरी सांगा. आम्ही आज ठरवूनच आलेलो आहोत, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, जोपर्यंत संघर्ष योद्धा मनोजदादाच्या मागण्या होत नाहीत, तोपर्यंत आम्ही या पाण्यातनं बाहेर येणार नाही. आम्ही जलसमाधी घेणार आहोत.